आ आम्ही बळकट झालो फिरावूनी, तुमच्या वचनी तुम्हा गोऊ. झाले तेव्हा झाले, मागील ते मागे. झाले तेव्हा झाले, मागील ते मागे. आता वर मला गे ठावे झाले, आता वर मला गे ठावे झाले. तोडावया अवघ्या चेष्टांचा संबंध, तोडावया अवघ्या चेष्टांचा संबंध. शुद्ध त्याशी शुद्ध बुद्ध व्हावे, शुद्ध त्याची शुद्ध बुद्ध व्हावे. तुका म्हणे आम्हा आत्मत्वाची सोय, तुका म्हणे आम्हा आत्मत्वाची सोय. आपणची होय तैसाची तू, आपणची होय तैसाची तू. तोडावया अवघ्या चेष्टांचा संबंध, शुद्ध त्याची शुद्ध बुद्ध व्हावे, शुद्ध त्याची शुद्ध बुद्ध व्हावे, शुद्ध त्याची शुद्ध बुद्ध व्हावे. जय जय पांडुरंग हरी. बुद्ध विटेवरी या आपल्या चॅनलवर आपण मोठ्या आनंदानं आलात म्हणून मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. बुद्ध विटेवरी या चॅनलला आपण सब कराय करायत राहावे, त्याचप्रमाणे त्या चॅनलला शेअर देखील करावे. भरपूर असा लायकांचा त्याच्यावर पाऊस पाडावा, ओल चिंब करून सोडावे माझा बुद्ध विटेवरी हा चॅनल. एवढी मागणी तुमच्या चरणी मागतो. जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी.
संदर्भी अभंग हा श्री संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांचा आहे. आणि हा अभंग तुम्हाला अभंग क्रमांक देखील सांगतो बाबांनो. हा अभंग क्रमांक आहे सहाशे दोन. आणि या अभंगामध्ये श्री संत तुकाराम महाराज काय म्हणतात, थोडंसं आणखी एक वाचन करून दाखवतो साधं. आम्ही बळकट झालो फिरावूनी. शब्दाला किंमत आहे कुठं, शब्दाला अर्थ आला कुठं, फिरावूनी. याच्यापूर्वी याच्यापूर्वी बळकटपणा होता आमचा, परंतु काही कारणास्तव म्हणा हवंय तर किंवा वेगवेगळ्या विचारांची त्याच्यामध्ये सरमिसळ झाली, मिश्रण झालं, भेळ झाली, सरभेळ झाली, कदाचित तो विचार मागं पडलेला असावा. आणि म्हणून तुकाराम महाराजांनी पुन्हा प्रयत्न केला, पुन्हा त्या सर्वांची संस्कृती पाहिली आणि पुन्हा तुकाराम महाराजांनी एक आवाज दिला आहे. कोणता आवाज दिला आहे की आम्ही बळकट झालो फिरावूनी, आम्ही आता गाफील राहिलेलो नाही, आम्हाला आमचं सगळं मर्म समजलेलं आहे, आम्हाला आमचा सर्व इतिहास समजलेला आहे. सुमारे अडीच हजार हजार वर्षांपासून ते सम्राट अशोकांच्या मौर्यांच्या काळापासून ते अगदी सा सातवाहन काळापर्यंत हा जो इतिहास आहे तो इतिहास कुठेतरी मावळला असा झालेला होता, काजळलेला होता, मवाळलेला होता. कारण या विचारावर एक वेगळ्याच विचारांची एक अतिक्रमण झालं. थोडक्यात अतिक्रमण म्हणतो मी. या भागवत पंथावर थोडशा वेगळ्या विचारांचं जे अतिक्रमण झालं आणि मग तो विचार आमच्यामध्ये एवढा रुजला की आम्ही आमचा मूळ विचारच विसरलो गेलो. परंतु ज्यावेळी ह्या विचारांच्या आम्हाला एक आठवण झाली, लक्षात आलं आम्ही आम्ही कुठेतरी चुकलो आहे. चुकल्यानंतर आम्ही काय चुकलो याचं आम्ही परीक्षण केलं आणि परीक्षण करून पुन्हा आम्ही सज्ज झालो. कशाला सज्ज झालो म्हणता का, तर तुम्ही जे आम्हाला वचन दिले होते अडीच हजार वर्षापूर्वी, जे जे वचनं दिली होती तुम्ही, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व इत्यादी, कोणी कोणाचा द्वेष करू नये, माणसाला माणसानं माणसाप्रमाणे जगवावं वागवावं, पंचशिलेचं धोरण तुम्ही आम्हाला दिलं होतं. पानादी पाता वेरमणी शिखापदंग समाधी आम्ही, अदिन्नदाना वेरमणी शिखापदंग समाधी आम्ही, मुसावादा वेरमणी शिखापदंग समाधी आम्ही, कामेसुमीच्या चारा वेरमणी शिखापदंग समाधी आम्ही, सुरा मेरे म्हणजे पमादठाणा वेरमणी शिखापदंग समाधी आम्ही, अशा पद्धतीचं वचनं आम्ही तुम्हाला दिली, तुम्ही आम्हाला ते घालून दिलीत. पण कालांतरानं काय झालं, कालांतरानं माणसाला माणूस विसरून गेला.
राहिला नाही तुमच्या विचाराचा संबंध तेथे. ज्याला समजतं हे प्रवचन तो धन्य, तोच धन्य होय. आणि म्हणून अशा हा विचार, जो विचार कुठंतरी काजळलेला होता, झाकळलेला होता, तो विचार करून विचार करून बाराव्या शतकामध्ये तेराव्या शतकामध्ये माऊलीनं तो विचार पुन्हा पुन्हा स्थापित केला. श्री संत नामदेव महाराजांना पुन्हा तो स्थापित केला. तद्वतच पुन्हा झाकळला गेला, पुन्हा उजळत आणला, तो तो आणला सतराव्या शतकामध्ये. आणि ज्यावेळी ह्या मर्माचं ज्ञान झालं माझ्या तुकोबाला, त्यावेळी तुकाराम महाराज म्हणाले, तुमच्या वचनी तुम्हा गोवू, तुम्ही जे आमचे वचनं दिलेत ना तुम्हाला, आता तुमचीच वचनं आम्ही तुम्हाला फिरवतो. का तर या वारकरी संप्रदायामध्ये वेगवेगळ्या विचारांची भेसळ झालेली आहे, भेसळ. आणि मग ज्या काय तुम्ही आमच्या संप्रदायामध्ये म्हणजे आमच्या विचारामध्ये, आमच्या तत्त्वज्ञानामध्ये तोडावया अवघ्या चेष्टांचा संबंध, अंडरलाईन करा या वाक्याला, आणि ज्याला हे प्रवचन समजेल तो धन्य. काय चेष्टा केल्या होत्या आम्ही आमच्या, तुम्ही भरपूर चेष्टा केल्या ना. कपोल कल्पित गपोल कल्पित सगळ्या आम्हाला दंतकथा सांगितल्या, सगळ्या दंतकथा पुराणाच्या माध्यमातून आमच्यासमोर तुम्ही मांडल्या. अरे खरं काय आणि खोटं काय हे आम्हाला समजायला देखील मार्ग नाही. काय खरं आहे काय खोटं आहे, सगळ्या कपोल कल्पित ग गप्पा आणल्या. मग हा ही ही आमच्या विचारांची, आमच्या वारकरी संप्रदायाची चेष्टा नव्हे काय? म्हणून आम्ही ठरवलंय, काय ठरवलंय की तुमच्या ह्या चेष्टांचा संबंध तुमच्या वेद पुराणामध्ये जे काय कपोल कल्पित घटना घडवलेल्या आहेत, अघटित घटना घडवल्या. नामदेवाचा जन्म शिंपल्याचा झाला, चोखोबाचा जन्म आंबा चोखून झाला. ह्या काय कपोल कल्पित आणि कपोल कल्पित ज्या गोष्टी आहेत त्या ह्या सगळ्या आम्हाला तर ओळखू आल्या त्या. आणि म्हणून आम्ही काय केलं माहिती आहे का, आम्ही तुमचा संबंध तोडून टाकलाय. महाराज म्हणतात, तुकाराम महाराज म्हणतात, तोडावया ह्या चेष्टांचा संबंध आणि हा तुमचा कपोल कल्पित पुराणमतवादी शास्त्रमतवादी हा जो विचार आहे तो विचार त्या विचारातून पेरलेला जो तुमचा असल चेष्टा केले आमचे, आम्ही तुमच्या आमची तुम्हा तुम्ही आमची चेष्टा लावली, पण ह्या चेष्टांचा संबंध आता आम्ही तोडतोय आणि तो तोडतोय संबंध. आणि काय म्हणतोय आम्ही, शुद्ध त्याची शुद्ध बुद्ध व्हावे, शुद्ध त्याची शुद्ध बुद्ध व्हावे, शुद्ध त्याची शुद्ध बुद्ध व्हावे. आणि म्हणून आम्ही आमच्या तथागताच्या मार्गावर चाललेलो आहे. हा तथागताचा मार्ग आहे, हा माझ्या पांडुरंगाचा मार्ग आहे. पांडुरंगाचा मार्ग माझ्या तथागताच्या मार्गावर मी तुम्हाला घेऊन जात आहे, घेऊन जात आहे, न चाललो आहे. आणि म्हणून तोडावा या अवघ्या चेष्टांचा संबंध शुद्ध त्याची शुद्ध बुद्ध व्हावे, शुद्ध त्याची शुद्ध बुद्ध व्हावे. आणि म्हणून शेवटच्या चरणामध्ये तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे आम्हा आत्मत्वाची सोय. आमच्या आत्मत्वाची आम्ही सोय केलेली आहे, आमच्या तत्त्वज्ञानाची आम्ही सोय केलेली आहे, आमच्या विचारांची आम्ही सोय केलेली आहे. आम्ही कसं जगावं हे आता आमचे बुद्ध सांगतात, आमचे बुद्ध सांगतात. आणि म्हणून बाबांनो, तोडावया अवघ्या चेष्टांचा संबंध, शुद्ध त्याशी शुद्ध बुद्ध व्हावे. तुका म्हणे आम्हा आत्मत्वाची सोय, आपणची होय तैसाची तू. जसं आपण झाले तसे तूही व्हा. आपण या मार्गातून जात असताना एक ज्या कपोलकल्पित, ज्या अंधश्रद्धायुक्त ज्या घटना आहेत, ज्या गोष्टी आहेत, पानोपानी पेरलेल्या आहेत, त्या पेरलेल्या कपोलकल्पित गोष्टींकडं, कथेंकडं लक्ष न देता आपण काय व्हावं? तुकाराम महाराज म्हणतात, मी नव्हे, तुकाराम महाराज म्हणतात शुद्ध त्याची शुद्ध बुद्ध व्हावे, शुद्ध त्याची शुद्ध बुद्ध व्हावे. आय तुका म्हणे आम्हा आत्मत्वाची सोय, तुका म्हणे आम्हा आत्मत्वाची सोय, आपणाची होय तैसाची तू, आपणाची होय तैसाची तू. तुका म्हणे आम्हा आत्मत्वाची सोय, तुका म्हणे आम्हा आत्मत्वाची सोय, शुद्ध त्याची शुद्ध बुद्ध व्हावे, शुद्ध त्याची शुद्ध बुद्ध व्हावे, बुद्ध व्हावे, बुद्ध व्हावे. धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, लाईक भरपूर करा. ज प्रसारित आणि प्रसारितही आमचा कार्यक्रम झाला पाहिजे एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी मी आता थांबतो. आपल्या बुद्ध विटेवर या चॅनलला आपण आर्थिक सहकार्य देखील करू शकतात. आणि या फोनपे क्रमांक आहे माझा ब्याऐंशी पासष्ट झिरो सात एक्कावन्न एक्कावन्न, ब्याऐंशी पासष्ट झिरो सात एक्कावन्न एक्कावन्न. नमो बुद्धाय. जय भीम, जय भीम, जय भीम.